त्याच्या सेवेसाठी काम करत आहे आणि काही काही लोकांच्या पोलिसाबद्दल चुकीच्या भावना असतात. काम करताना काही काही पोलिसाकडून चुका होतात. प्रत्येक माणूस आहे, लोक त्यांचा मोठा भाऊ करतात किंवा पोलीस असे करतात. पण पोलीस आता आज तुम्ही जे इथं सुरक्षित आहे, तुम्ही रात्री झोपू शकता सुरक्षितपणे. कोणामुळे झोपू शकता? पोलिसामुळे. पोलीस जर नसले तर रात्र चोर हे चोर दरोडेखोर येऊन कधी बी लूटमार करत होते. पहिले राजा महाराजाचे किंवा इंग्रज इंग्रज काळी इंग्रज इंग्रज होते, त्यावेळेस पोलीस दल एवढं सक्षम नव्हतं. त्यावेळेस अं, दरो- दरोडे पडायचे रा रात्री काही पडले असायचे काही काही गावामध्ये, तिथं अं, रात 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 रात्रंदिवस दरोडे चोऱ्या व्हायच्या. परंतु जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि भ- भारत स्वातंत्र्य झाला, तर पंडित नेहरूने दोन जानेवारी दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी पोलीस पोलीस the police दलाची इथं महाराष्ट्रात स्थापना करून आणि पोलीस दलाला एक ध्वज प्रदान केला. त्यापासून पोलीस दल हे अविरतपणे जनतेच्या सेवेसाठी काम करत आहे आणि जनतेच्या सेवेसाठी काम करत आहे. तसेच कायदा आणि सुव्यवस्था हे हे काम करून सुद्धा तपास करत आहे. तपासाचे काम, गुन्हे तपास, कायदा सुव्यवस्था हे सुद्धा काम पोलिसांच्या इकडे आहे. आता हे काम सोडून पोलिसांकडे भरपूर याच्या व्यतिरिक्त भरपूर कामं आहेत.
बद्दल आम्ही माहिती देत आहोत. हा माहिती देण्याचं कारण काय आहे, तर तुमच्यामध्ये जी पोलिसांबद्दल भीती आहे ती दूर व्हावी. पोलिसाचं काम कसं चालतो या होय. आजकाल लहान मुलींबद्दल भरपूर गुन्हे घडतात आहेत, त्यामध्ये पु- मुलींना कसं आपलं संरक्षण स्वतःचं करता येईल, आपण कसं पोलिसांकडे जायचं, कशी आपली हे मा दाद मागायची, ह्याबद्दल त्यांच्या मनातून भीती काढायची आहे. त्या निमित्ताने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपण सर्व एक दोन दोनच्या याच्यामध्ये यावा. पोलीस स्टेशन, ठाणे अंमलदार कक्ष, साहेबांचा कक्ष, दप्तरचं काम कसं कुठे चालतो ह्या निमित्त तुम्हाला आम्ही माहिती देणार आहे. आणि आमच्यामधला जो संवाद आहे, तुमच्या मनातली भू- जी भीती आहे ती भीती दूर व्हावी. तुम्ही यावा पोलीस स्टेशनला, तुमची कंप्लेंट मांडावी, या निमित्त तुम्हाला इथे आम्ही जमा केला. खास निमित्त हा आहे याचा, हा दिवसाचा कार्यक्रम घेणे ह्या तिचा निमित्त हा आहे.